आलेगाव येथील डोंगराळ या गावातील चिमुकली यज्ञाच्या आरोपीला फाशी द्या या मागणीसाठी आज रोजी पार्क चौक चार होतात्मा येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी आरोपीच्या पोस्टरवर महिलांनी दगड मारून निषेध केला यज्ञाच्या आरोपीला जर फाशी देता येत नसेल तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीही संभाजी ब्रिगेडच्या वतीने माध्यमाशी बोलताना करण्यात आली आहे मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये सोमवारी चिमुकली तीन व तीन ते साडेतीन वर्षाची मुलगी जी आहे तिच्यावरती खैरनार ह्या नराधमाऱ्या नराधमाने नीच माणसाने तिच्यावरती अत्याचार करून तिचं तोंड डोकं दगडाने ठेचून तिच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला करून तिची हत्या केलेली आहे त्याचं कारण म्हणजे फक्त तिच्या वडिलांसोबत झालेलं किरकोळ भांडण होतं एवढ्या छोट्याशा कारणासाठी त्या छोट्या मुलीला त्यांनी चॉकलेटचा आमिष दाखवून घेऊन गेला आणि तिची हत्या केली या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हळहळलेला आहे ह्या यज्ञासारख्या छोट्या छोट्या मुलींचा बळी जायचं कधी थांबणार आहे माहिती नाही आहे या महाराष्ट्रामध्ये वारंवार फक्त हत्या होत आहेत लहान निष्पाप मुलींचा बळी जात आहे जीव जात आहे परंतु ह्या शासनाला जाग येत नाही आहे याचं कारण असं आहे हे हत्याच्या वाढत चाललेलं आहे त्याचं कारण आपल्या भारतातली जी न्याय व्यवस्था आहे ती एकदम धिम्मा अशी आहे रात्रीतनं सरकार बदलतं स शप्ता घेतल्या जातात मंत्रिपदाच्या परंतु यज्ञासारख्या ज्या मुलींचे जे बळी गेले जातात तर अशा आरोपी जागेवर सापडतात परंतु या आरोपींना तत्काळ फाशी का दिली जात नाही आहे याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार ह्या महाराष्ट्राचं या देशाचं गृह खातं आहे ग्रह खात्याच्या निष्काळजीपणामुळे अशा यज्ञ रोजची रोज जातच चाललेल्या आहे परंतु ह्या खात्याला जाग येत नाही आहे आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने ह्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये यज्ञाच्या या जीव आहे बिचाऱ्या लहान मुलीचा त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे हे मेणबत्ती घेऊन ज्या श्रद्धांजली व्हायचे जे प्रकार आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये हे आता बंद करणार आहोत आम्ही आमची मागणी आहे की जो आरोपी जागेवरती सापडते त्याचा गुन्हा सिद्ध झालेला असतो अशा आरोपीला एकतर त्या पीडित कुटुंबाच्या हातामध्ये द्यावं पीडित कुटुंब काय त्याला न्याय द्यायचं आहे ते देईन अथवा जागेवरती जर फाशी द्यायची असेल तर फाशी द्या नाहीतर महिलांच्या स्वाधीन करा हे कॅन्डल मार्च घेऊन जायचं जे जा प्रकार आहे हा आता इथून पुढे महाराष्ट्रामध्ये खापून घेतला जाणार नाही बंद केला जाईल आणि जर ह्या ग्रह खात्याला जर न्याय अशा आरोपींना तत्काळ फाशी देण्यासाठी जर शासनाला विनंती करता येत नसेल न्याय व्यवस्थेला जर मागणी करता येत नसेल की तात्काळ तुम्ही कायदे जे आहेत ते बदला तर ह्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राचा राजीनामा द्यावा ही आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे तो जो खैरनार म्हणून जो नराधम आहे त्याच्या बॅनरला त्याच्या फोटोला आम्ही दगडं घालून त्यांनी जे छोटी यज्ञ आहे तिचं ज्या पद्धतीनं तोंड डोकं ठेचून काढलेलं आहे दगडानं त्या पद्धतीनं आम्हीसुद्धा महिलांनी त्याचं तोंड डोकं ठेचून काढले आणि त्याचं तोंड ह्या ठिकाणी जाळून टाकलेलं आहे ह्यातनं आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की ज्या पद्धतीनं त्या निष्पाप मुलीवरती हल्ला करण्यात आला त्याच पद्धतीनं त्यासुद्धा पद्धतीन आरोपीला शिक्षा झाली पाहिजे त्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही

तर हे आपली जी सिस्टीम आहे लिगल लॉ जो आहे तो लॉला कसा आहे की हा वेळ खूप जातो तर ही सिस्टीम जी सुधारण्याचं काम हे गव्हर्नमेंटचं आहे हे सरकारचं काम आहे की हे फास्ट ट्रॅक जे पण कोश जे पण हे अत्याचार होतात लहान मुलींवर होतात मोठ्या मुलींवर होतात तर ते एक कायद्यानुसार काय की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे हे मॅटर चालवलं गेलं पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवलं गेलं आणि त्या वकील जे असतात दोन्ही स दोन्ही बाजूच्या वकिलांनीसुद्धा हे तत्काळ आपली जबाबदारी निष्ठेने काम करून हा जे आरोपींना आहे की तत्काळ शिक्षा लवकरात लवकर फाशीचे शिक्षा व्हावे अशा पद्धतीने हे जर सरकार काम करत असेल किंवा ह्या देशात जर असा कायदा पास झाला तर ह्यापुढे हे घटना असे घडणार नाहीत कठोरातल्या कठोर जर शिक्षा झाली तरी हे कंट्रोलमध्ये राहील ह्या पुढे सुद्धा अशा घटना <laughs> घडतात महाराष्ट्रात जे शिवाजी महाराजांचं शासन होतं त्या टायमाला असे जे बाईकडं वाकडी नजरांचे जे बघत होते त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज त्याचं करून टाकत होते आता बी या सरकारनं काय करायला पाहिजे असं जे होतं आहे दोन तीन वर्ष ज्या मुलीसंघ होतं आहे त्याला आता कोर्टात नेणं त्याला अटक करणं ह्याच्यापेक्षा जा जाग्याला भर चौकात त्याला कापलं पाहिजे नाही तर आमच्या दिलं पाहिजे आणि ही सुरुवात आहे इथून पुढं जर अशा गोष्टी झाल्या तर महाराष्ट्रभर पेटून उठेल आणि त्यानं कोर्टात असू द्या ना तर जेलमध्ये असू द्या ते तोडून लोक त्याला तोडून टाकतेले एवढं एक सांगणं तालुक्यातले डोंगराळी या गावामध्ये काय हरणार नावाच्या हो हरामखोर नराधमाने तीन वर्षाच्या निष्पाप मुलीचं जी हत्या केलेली आहे अत्याचार अन्य अत्याचार करून फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की अशा नराधमाला त्याचं लिंग कापून त्याचे तुकडे तुकडे करून यांना त्याची बोटी बोटी करून कुचऱ्या मांजराला खाऊ घालायला पाहिजे आणि परत या तुमच्या मध्यातून मी मान्य मुख्यमंत्र्यांना मग सांगू इच्छितो की त्यांनी असल्या नाराजा मला ताबडतोब फाशी देऊन कायद्यामध्ये फाशी तरतूद करायला पाहिजे ह्याच्यापुढे असे त्यामुळे गुन्हे घडणार नाहीत बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व हो, बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद